श्रीराम समर्थ दहा मार्चचे प्रवचन प्रपंचा स्त्रीने कसे वागावे पतिसेवा हाच आपला धर्म प्रपंचाचे कर्तव्य हेच आपले सत्कर्म अंतरी समाधान हेच आपले साधन सर्वांनी राहावे सुखी रामनाम नित्य घ्यावे मुखी सर्व सुखाचा लाभ घर बसल्या मिळतो देव कर्तव्य असावे तत्पर मुखी नाम निरंतर देहाने करावी सेवा याहुनी दुजा लाभाचे नाही ठेवा परमात्म्याने जे जे दिले ते ते त्याचे म्हणून सांभाळणे भले त्या लोभात न गुंत व्हावे चित्त हाच परमार्थ सत्य नसावे कशाचे ज्ञान वाटावे सदा घ्यावे रामनाम प्रपंची राहावे समाधान हेच भक्तीचे मुख्य लक्ष न पतिव्रता साध्वी थोर थोर त्यांचे करावे स्मरण जे करील पुण्यवान न बोलावी पतीस दुरुत्तरे समाधान राखोनी अंतरे जे सज्जनांस आवडेल खरे पती परते न मानावे दुजे दैवत घरात राखावे नेहमी समाधान तुमच्या पतीसारख्यांची संगती हीच भाग्याची खरी प्राप्ती त्यांच्या आज्ञेने वागावे त्यांच्या सुखात आपले सुख पहावे रामधरिता चित्ती प्रपंचाची काळजी त्याचे हाती प्रपंच असावे खबरदार परी लोभात न गुंतावे अंतर अन संग्रही राखावे सर्वच खर्ची खर्चून न टाकावे ही प्रपंचाची रीत सर्व जगात आहे चालतं जगाची रीत लोभात असणे हे मात्र आपणास न आवडावे देहाने करावी पतिसेवा ध्याने धरावा रामराया त्याचा संसार उत्तम झाला हाच आशीर्वाद माझा भला प्रपंचाची संगती काळजीची उत्पत्ती तेथे धरिता नामाची संगती काळजी विरहित आनंद देई मुलीच्या लग्नाची काळजी करू नये प्रयत्नाला सोडू नये अंती परमेश्वर हे सज्जनांचे बोल मणी ठसवावे खोल आरंभी जाने स्मरला राम त्यालाच प्रयत्ना अंती राम हा ठेवावा विश्वास सुखे साधावे संसारास मिष्ट भाषण वरीवरी विष वरी, आहे अंतरी असल्याची संगत नसावी भरी मी तुम्हास सांगतो हित दृशांत न ठेवावे चित्त रामसेवे करता प्राण म्हणून करणे हे ज जतन मान अपमान जगतात ते मूळ कारण झाले घातास कोणतेही काम करीत असता राखावे मनाची शांतता अगदी व्यवहार बुद्धीने कामे करावी सर्वथा आत्पष्ट सखे सज्जन यांचे राखावे समाधान परिणवावे त्यांचे अधीन सर्वांशी राहावे प्रेमाने चित्त दुश्चित्त न व्हावे कशाने आल्या अतिता अन्न द्यावे कोणास विन्मुख न पाठवावे अगदी व्यवहाराच्या मार्गाने जावे त्यात रामाचे अधिष्ठान राखावे आजचा बोध रामावर ठेवावा विश्वास सुखाने करावा संसार